पिशोर येथे गणपती विसर्जन मिरवणूक यंदा उत्साहात आणि शांततेत पार पडली. एकूण 34 गणेश मंडळांनी मिरवणुकीत सहभाग घेतला होता. न्यायालयीन आदेशानुसार डीजेवर बंदी असल्याने मंडळांनी पारंपरिक वाद्ये, ढोल ताशा, लेझिम भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांवर भर दिला आहे.
यावर्षी महिलांचा लक्षणीय सहभाग पाहायला मिळाला आहे. कर्मयोग गणेश मंडळाच्या महिलांनी पारंपरिक पोशाखात सादर केलेल्या पावली नृत्याने प्रेक्षकांची दाद मिळवली आहे. लेझिम पथक, भजन, आरती आणि गवळण यातही महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. सिद्धेश्वर गणेश मंडळाने भगवान शिव, बजरंगबली, संत तुकाराम यांचे सजीव देखावे सादर केले होते. पोलीस बांधवांनी आपल्या मंडळाचे आदल्या दिवशी विसर्जन केले होते. यामध्ये टाळ मृदुंगाच्या तालावर सर्व पोलीस बांधवांनी पावली खेळत श्रींना निरोप दिलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव नागवे यांचे ग्रामस्थांनी कौतुक केले. ग्रामपंचायतच्या प्रांगणात गवळण, भारूड, गोंधळ नृत्य आणि समाज जागृतीपर गीते सादर करण्यात आली. हजारो नागरिकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतलाय. मुस्लिम बांधवांनी गणेश मंडळाचे स्वागत करून पोलीस प्रशासनाच्या शिस्तबद्ध व्यवस्थेचे कौतुक केले. संजना जाधव मित्र गणेश मंडळाच्या बाबासाहेब जाधव आणि कल्पना जाधव यांनी सलग पाचव्या वर्षी भाविकांसाठी महाप्रसादाचे वितरण केले. विसर्जन मिरवणुकीदरम्यान पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मुख्य चौक, मिरवणूक मार्ग आणि विसर्जन स्थळावरून पोलीस स्वयंसेवक आणि स्थानिक मंडळाचे कार्यकर्ते सतत तैनात होते. रात्री उशिरा विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. एकतेचा संदेश आणि पारंपरिक सांस्कृतिक वारसाचे दर्शन घडवणारा हा उत्सव यशस्वीरित्या संपन्न झालाय. Doctor Prakash Maind, MCN news, Pishor, Kannad.